पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा, एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे 48% महायुतीला मत आहेत आणि 33% समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे, मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून Maharashtra लाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण, अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस 5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला 42 पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला 43% मतं होती. 0.6% फरक होता, पॉईंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच. तरी देखील आमच्या जागा किती आल्या? आमच्या जागा 17 आल्या आणि यांच्या जागा 31 आल्या. आम्ही रडत नाही बसलो, ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.